गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय, झाला करायची आपण जरा जरा नवीन वर्षाच्या सगळ्यांना सगळ्यांना मायाकडून आणि माया परिवाराकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखमय जावो, तुम्हाला चांगलं आरोग्य लागो. मेन म्हणजे आरोग्य असतंय आपलं, आहे की नाही? तर तुम्हाला खूप खूप छान आरोग्य लागो आणि तुमच्या जी मनात इच्छा आहे ती पूर्ण हो, आहे की नाही? तर मग चला, मला आज सकाळी सकाळी मस्तपैकी झणझणीत बेत करते. तुम्ही मला सांगितलं नवीन वर्षाचं गोड करायचं होतं. हो, मला करायचे होते आज. काय करायचं होतं? बाजरीच्या कापण्या करायच्या होत्या आज, गुळ टाकून मस्तपैकी नाही करत का? तर संध्याकाळच्याला करीन आता. आता सकाळी सकाळी काय केलं, म्हणलं चला थोडी मटण चटणी करूया, कारण की रात्रीचं चिकन रात्री आणलं होतं दाजीनं 2 किलो चिकन, त्याच्यातलं मी एवढं एवढं चिकन ठुलं काढून, कारण की लय मोठं झालं तर मग त्यात थोडं फ्राय केलं, थोडी भाजी केली, मेथीची भाजी केली, काळ्या मसाल्यातली भाजी, असं भरपूर रात्री भाज्या केल्या होत्या. <laughs> मला चला आता थोडं मटण ठेवलेलं आहे पावशेरभर, तर मी त्याच्यामध्ये आहे ना मटण चटणी तर करीत असते, पण आज फर्स्ट वेळेस म्हणजे फर्स्ट वेळेस म्हणजे पहिली पण केली, चिकन चटणी करीत आहे. तर तुम्ही पण नक्कीच करून बघा. याच्यामध्ये मी घेतल्यात हिरव्या मिरच्या थोड्या, आंबळ उंबळ भाजल्या तर लसूण घेतलाय, जिरं घेतलं आणि कोथिंबीर घेतली, बस. आणि आता हे आपण ठेसून घेऊ मस्तपैकी असं झणझणीत. गावाकडची बाजरीच्या भाकरी पण मस्त झाल्यात आपल्या बघा, है ना? मस्तपैकी बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत. तर ही चटणी तुम्ही नक्कीच करून बघा. आणि याच्यामध्ये पाणी, हे हे जे मटण आपण शिजून घेतो का, याच्यामध्ये पाणी नका ठेवू कत्ताय, पण चांगलं कोरडं परतून घ्या, म्हणजे जेणेकरून नाही का ती टिकती 2-4 दिवस तर टिकती, खराब नाही होत आहे फ्रीजमध्ये ठेवलं ना. पण मग असं जर त्यात थोडं पाणी राहिलं तर मग ते खराब होणार ना. मग त्याच्यामुळं शक्यतो आपण 2-3 दिवसाचं खायचंच नाही, आहे की नाही बरं भावना? फ्रीजमध्ये ठेवून तर खातच नाही खायचं. मी तर ठेवत नाही, मी खात पण नाही येते 2-3 दिवसाचं, 4-5 दिवसाचं ताबडतोब मी फेकून देत असते, दुसऱ्या दिवशी फेकून देत असते. आणि एक तर मला ॲसिडिटीचा पण खूप त्रास आहे, त्याच्यामुळे मी शिळं पाता खात नाही. तुम्ही पण नका खात जाऊ. तर आता आपली मस्तपैकी ठेसा तयार झाला आहे. आता आपण टाकूया याच्यात चिकन. तर आपण याच्यात टाकत आहोत मटन, चिकन, मटनच म्हणते चिकन.
तर आपली मस्तपैकी चटणी तयार, म्हणजे आपण ठेसून घेतलंय बघा चिकन. आणि आहे ना, चिकन शिजवताना नेहमी हे ध्यान ठेवायचं, चिकन बिगर पाण्याचं शिजवायचं, पाणी कत्ताय पण नाही टाकायचं. जर तुम्ही पाणी नाही टाकलं ना तर मटन म्हणजे चिकन आहे ना वसाट नाही होणार. आणि जर तुम्ही पाणी टाकलं तर 100% वशाट होणार mutton chicken. Mutton chicken confuse होऊन जाते. चिकन म्हणजे आपलं बॉयलर असते, बॉयलर मटन व्हाईट कोंबडीचं, ते पाणी न टाकता शिजून घ्या. आणि जे आपलं कोंबडी गावरान कोंबडीचं राहतंय चिकन, तर ते तुम्ही ते पाणी टाकावंच लागतंय, कारण की ते थोडं हार्ड राहतंय आणि त्याला पाणी टाकूनच शिजवावं लागते. मग त्याच्यासाठी काय, गरम पाणी टाका, थंड पाणी टाकू नका, हे काम करा. बॉयलर चिकनमध्ये शक्यता पाणी टाकू नका. मस्तपैकी तेल टाका, कांदा टाका, टमाटर टाका, वरून चिकन सोडा, हलवून घ्या, मीठ टाका आणि हळद, आणि थोडं आपली वाफ द्यायची. असं करायचं, कमी गॅसवर थोडंसं हे करा, म्हणजे कसं माहिती आहे का, मग छानपैकी होते. आता आपण लावून घेऊ इकडे गॅस. तुझे कितना प्यार करे, तुझे इतना प्यार करे. ते म्हणजे सांगितलं सगळं, तुम्ही आज आम्हाला नवीन वर्षाचं काहीतरी गोडधोड कराय खाऊ घालायचं होतं आहे ना, तुम्ही मटन चटणी खाऊ घाला, काय बात नाही, तुम्हाला संध्याकाळी मस्तपैकी गोड गोड खाऊ घालीन, आहे की नाही. तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. काय तेलाचं कुठे गेलो? तर अशी आपली मस्तपैकी झणझण ही चिकन चटणी व्हायला. याच्यामध्ये वांगे टाकायचे होते मला, वांग्याची भाजी करायची होती, मला जाऊ दे. रात्री खाली म्हणलं मटण हे, मला आता हेच करते आहे की नाही. तर शक्यता मला आहे ना मटण चटणी आवडते भावांनो, तुम्हाला माहिती. तर या सकाळचा मस्तपैकी गावाकडचा आज नाश्ता गरमागरम आहे. हा काय सांगतो तुम्हाला, मस्तपैकी आणि छान स्वस्त, काय मस्त खा, अजून काय म्हणते त्याला, मस्त खा स्वस्त राहा असं आहे ना बरं, मस्तपैकी. आणि हिरव्या पाल्या भाज्या हे आपल्या शरीरासाठी चांगलं. असं नाही की मटणच खा म्हणून. होय. टाका म्हणजे चला. बरं भावांनो बहिणींनो ऐकून घ्या, दाजीचं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे अंकुश गायकवाड 172, माझं आहे संगीता गायकवाड 17 आणि फेसबुकचं आहे संगीता गायकवाड ब्लॉग फेसबुकचं. तर प्लीज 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 हात जोडून विनंती आहे, फेसबुकचं आपलं चॅनल फॉलो करायला विसरू नका. तर नक्कीच नक्कीच जाऊन बघा. आणि हो, आपलं यूट्यूबच्या चॅनलला पण लाईक, शेअर, कमेंट करत जा, सबस्क्राईब पण करत जा, बेल आयकॉन घंटी पण दाबायला विसरू जाऊ नका बरं का. लव यू सगळ्यांना. तर ह्या वर्षामध्ये एवढीच आशा बरं का तुमच्याकडून की बाबा तुम्ही मला ह्या वर्षी आहे ना गोल्डन प्ले बटन तुम्ही मला भेटून द्यावा. तर तुम्ही जर मला लाईक, सबस्क्राईब केलं, शेअर केलं माझे व्हिडिओ तर नक्कीच होते ना. तुम्ही आशीर्वाद राहू द्या. असे तर तुम्ही भांडणाचे व्हिडिओ बघताय खोट्या लोकांचे, मी आता काय म्हणणार नाही, कारण की कोणाला खोटं बोलू शकणार नाही, तर कोणाला काय काय बोलणार नाही. जे ते ते आपण आपल्या पोटासाठी करताय. पण भावंड बहिण, मला वाटतंय गरीबाला पण कधी सपोर्ट करीत जा, खऱ्या लोकाला पण कधी सपोर्ट करीत जा होय. आणि या वर्षी नक्की म्हणजे नक्कीच तेवढे 10 मिलियन करा नोबडे हो, करा कपा कप टपाटप सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. लव यू सगळ्यांना.